पुन्हा जाके बोलो, मेरे को मत बोलो ना.
हाँ? क्या पुणे जाके क्या गुर्मी नहीं दिखाने का.
नहीं, बात करने का तरीका भी नहीं है.
इधर नौकरी करता है ना तो मराठी सीखने का. इधर हमको एटीट्यूड नहीं दिखाने का, समझा ना?
तो नौकरी करना तो हम पूरे भारत में घूमते हैं, ऐसा नहीं है.
हम भी अनपढ़ नहीं है.
ये बोलो कि हमारे हाथ में नहीं, हमारे हेड ऑफिस में है ना.
यहाँ पे आए तो सीखने का मराठी.
सीखो ना फिर प्यार से, प्यार से बात करो ना.
जेव्हा येतात ना,
प्यार से, हम प्यार से जो
Ambernathच्या बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये अमराठी ब्रँच मॅनेजरनं मराठी बोलण्यास नकार देत उलट उत्तर दिल्यामुळं संतापलेल्या मनसे पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घातला. यावेळी मराठीत बोलता येत नसेल तर तुमच्या राज्यात निघून जाण्याचा इशारा या ब्रँच मॅनेजरला देण्यात आला.
इधर गुर्मी नहीं दिखाने का.
क्या बोला है? नहीं, बात करने का तरीका भी नहीं है.
इधर नौकरी करता है ना तो मराठी सीखने का. इधर हमको एटीट्यूड नहीं दिखाने का, समझा ना?
तो नौकरी करना तो हम पूरे भारत में घूमते हैं, ऐसा नहीं है.
हम भी अनपढ़ नहीं है. रिजर्व बैंक का गाइडलाइन है, तुम हमको मत सिखाओ.
तो रिजर्व बैंक का गाइडलाइन है तो हम भी ये बोलते हैं रीजनल में जहाँ है वहाँ जाइए फिर.
हाँ, रिजर्व बैंक का गाइडलाइन है कि जो बैंक जो स्टेट में, हाँ, रीजनल ही है बैंक, फिर सीखने का.
तो हम हम हमें बजाइए ना वहाँ पे, हमें वहाँ भेजिए हमारे को.
आम्ही ना तुम्हाला आम्ही तुम्हाला नीट समजवतोय.
हाँ.
हमें.
रिझर्व्ह बँकेच्या नवीन गाईडलाईन्सप्रमाणे बँकेचे व्यवहार मराठीत करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. याबाबतचं पत्र मनसेकडून सर्व बँकांना देण्यासाठी आज Ambernathमध्ये शहराध्यक्ष कुणाल भोईर, शहर संघटक स्वप्नील बागुल आणि विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव हे कार्यकर्त्यांसह गेले होते. यावेळी Ambernathच्या बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये शर्मा नावाच्या अमराठी ब्रँच मॅनेजरनं मराठी येत नसल्याचं सांगितल्यानंतर मनसेनं मराठी येत नसल्यास तुमच्या राज्यात जाऊन काम करा असा इशारा त्यांना दिला. त्यावर या ब्रँच मॅनेजरनं हे आमच्या पुण्याच्या मुख्य शाखेला जाऊन सांगा असं उत्तर दिलं. त्यामुळं संतापलेल्या मनसे पदाधिकाऱ्यांनी ब्रांच मॅनेजरच्या केबिनमध्ये गोंधळ घातला. तसंच बँकेचे व्यवहार मराठीत न झाल्यास मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशाराही दिलाय. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.